Hello everyone, good afternoon all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आत्ता पावणे तीन वाजले आणि अजूनही माझं सकाळचं जेवण नाही झालेलं आहे. ॲक्च्युली प्रशांतजींचे एक स्टाफ मेंबर कलिग आले होते विथ फॅमिली, म्हणजे त्यांची वाईफ पण होती. तर मग बराच वेळ गप्पा मारण्यामध्ये गेला आणि त्याच्यामुळे अजून जेवण झालं नाही. परंतु आज बनवलं आहे नॉन व्हेज, संडे आहे. प्रतीकला खूप आवडतं नॉनव्हेज आणि मग आता मी तेच खाईल, पण मला नॉनव्हेज खाण्याआधी गाईला पोळ्या घालणं गरजेचं होतं. तर दुपारी तर गेट बंद असतं इकडचं, पण मी आता गरमागरम पोळ्या केल्या आणि सिक्युरिटीला आवाज देऊन सिक्युरिटीकडे दिल्या. ते बिचारे सिक्युरिटी गाईंना पोळ्या घालून आले. त्यांच्याकडे चावी नव्हती गेटची. ते बोलले नाही मॅम शाम को ही ओपन होगा. म्हटलं भैया आप ही खिला दो. तर पोळ्या बाईंना खाऊ घालून आले. आता मी जेवणार आहे, पण त्याआधी आपण प्रतीककडून जाणून घेऊ भाजी कशी झाली ते.
Sorry guys, I was busy. कारण की जर छान बनली असेल तर मी एन्जॉय करण्यात जास्त बिझी होतो रॅदर दॅन सेईंग की मम्मी एक नंबर बनली भाजी.
हम्म, एक नंबर बनली असं सांगतोय.
आणि मी तीन चार पोळ्या खाऊन गेलो.
चार नाही तीन खाल्ल्या. सो छोट्याच असतात आपल्या पोळ्या, छोट्या छोट्या असतात, खूप मोठ्या नसतात. भांडे आवरायचे, जसं मी म्हटलं ते लोक आलेले होते. माझं जेवण अजून बाकी आहे. तर आमच्याकडे ना खूप असं तिखट बनवलं जातं, तरी पण मग मी आज आहे ना तेल जरा त्या दिवशीपेक्षा कमी टाकलं. तर हे बघा इथे आहे मटणाची भाजी. प्रशांतजी प्रतीक यांचे जेवण झालेलं आहे, आता मला जेवायचं आहे. या मुलाला येऊन तीन दिवस झाले आणि हा पोडियमवर फर्स्ट टाइम आला आहे.
हम्म. हम्म.
आणि आता आम्ही जात आहोत फायनली. कुठे जात आहोत?
हेअरकट आणि आयब्रो करायला.
हां
मम्मीचं हेअरकट आणि माझे, सॉरी, माझा हेअरकट आणि मम्मीचे आयब्रो.
हां याला हेअरकट करायचा आहे आणि मला आयब्रो करायचा आहे. मागे एक दोन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोलली आयब्रो करायचा आहे, आयब्रो करायचा आहे, पण मी कंटाळा करत होती. परंतु आता त्या इतक्या ग्रो झाल्या आहे की आता त्या कराव्याच लागतील. तर त्याच्यासाठी आम्ही जात आहोत. आणि वातावरण खूपच असं आपण म्हणतो ना आभाळ आलं, आभाळ आभाळ आल्यासारखं, आभ्र आलं, आभाळ आलं, तसं झालेलं. किती वाजले प्रतीक?
पाच.
पाच वाजले संध्याकाळचे. एकदम असं कूल कूल, थंड थंड, मुलं मस्त खेळत आहे. हा मुलगा हेअर कटच्या नावाने येतो. हेअर तर काही कमी करत नाही, नुसते या लोकांना पैसे देऊन जातो. आणि प्रतीकने हेअर कट केला, मी आयब्रोज केल्या आणि त्याचबरोबर हे बघा
इकडे इकडे.
काय जायला? अच्छा. आणि विजेता मधून भाज्या देखील घेतल्या दोन तीन प्रशांतजींसाठी, लौकी, भेंडी आणि काय घेतलं?
थांब जरा, थांब थांब थांब. लॉक तुलाच माहिती, तू घेतले, मी थोडी.
लौकी, भेंडी आणि अजून काहीतरी घेतलं मी. हां, लौकी, भेंडी आणि काकडी घेतली प्रशांतजींसाठी. आणि हा मुलगा फोटो काढतोय.
कारण की क्लायमेट मस्त, वेदर वेदर मस्त झालंय असं ग्लूमी ग्लूमी.
ग्लूमी ग्लूमी झालंय वेदर, छान झालंय म्हणतो.
तर इथे माझ्याकडे दोन वाट्या साय भरली होती, दोन वाट्या भरून साय जमा झाली होती.
थंड थंड वाटतंय.
तर म्हटलं आता याचं आपण तूप करून घेऊ. मी कधीच ॲक्च्युली तूप वगैरे बनवत नाही, पण आता एवढ्यामध्ये डबल डबल दूध येतं, म्हणजे प्रशांतजी पण आणता आणि रतिबाचं जे लावलं आहे ते पण. तर मग माझ्याकडे हे बीटर आहे, हे मी केक बनवण्यासाठी खरेदी केलं होतं, परंतु याच्यापासून खूप छान तूप बनवायला याची खूप मदत होते. अवघं म्हणजे दोन चार मिनिटामध्येच हे बघा लोणी वेगळं आणि पाणी वेगळं झालं आणि दोन वाट्या साईमध्ये फक्त एवढं लोणी झालं, तुम्ही बघू शकता. आणि हे ताक जे आहे ते कढी करायलाही वापरलं जातं किंवा मग कणिक भिजायलाही आपण वापरू शकतो. आता इथे मी कढईमध्ये कढत वा कढत कढायला ठेवलं आहे तूप. तर पूर्वी मी फार तूप बनवायची, प्रतीक आणि करीना जेव्हा छोटे होते तेव्हा आम्ही भरपूर दूध घ्यायचो, तीन लिटर दूध घ्यायचो आणि आठवड्याला मला तूप करावं लाग लागायचं आणि आठवड्याला अर्धा अर्धा किलो तूप बनायचं. तर जसं मी म्हटलं आज मी बऱ्याच दिवसानंतर तूप बन बनवते. प्रशांतजी तर गेले चार महिने होतील, आता दहा डिसेंबरला प्रशांतजींच्या डाएट फॉलो करायला चार महिने होतील. तर अर्धा किलो तूप बनलं जवळजवळ. आता इथे तूप कढवल्यानंतर मी काही भाज्या कट करते. इथे मी भोपळा घेतलाय आणि भोपळा कट करून ठेवते. भोपळा कट करून ठेवल्यानंतर मी भेंडी देखील आणली होती, तर ती भेंडी पण स्वच्छ धुवून घेतली आणि भेंडी देखील कट करून डब्यामध्ये इथे भरून ठेवते.
भेंडी, भोपळा, फ्लावर, कोबी सगळ्या भाज्या चिरून कट करून ठेवल्या. त्यानंतर बराचसा लसूण सोलून ठेवला, तूप बनवलं आणि अकरा वाजले.
हे सगळं हे सगळं अकरा फक्त अकरा वाजले गाईस, सॉरी.
हां, याच्यासाठी फक्त अकरा, पण माझ्यासाठी पण अकरा वाजले. आणि आज जरा लवकर झोपायचा प्रयत्न करतोय. ते ही सगळी भाज्या बिजा कटिंग वगैरे सगळं मी का केलं, कशाची तयारी केली ते सगळं तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळेल. प्रशांतजी मध्ये मध्ये काय होऊन जातं ना, त्यांना अडीच तीनला झोपेतून उठता लिटरली. आणि काल देखील ते अडीच तीनला उठले.
आणि आज किती वाजता झोपले माहिती आहे गाईस? संध्याकाळी साडेसात वाजता
हां, संध्याकाळी साडेसातला कोण झोपतं सांगा?
डिनर करून.
डिनर बिनर कडून साडेसातला झोपले. आणि आता जशीच मी झोपायला जाईल आणि थोडा आवाज होईल ना, त्यांची सकाळ होऊन जाईल, मला भीती वाटते. नाही आता नाही, पण लवकर उठतील ते तीन चारला. तर आता मी झोपायला जाते.
तर bye bye, good night. Hello everyone, good morning all. आपला हे मंडे, आत्ता सकाळचे सात वाजले, मी जस्ट उठली आहे. आता मला तयारी करायची आहे. तयारी कशाची करायची आहे तर मला आणि प्रतीकला जायचं आहे. कुठे जायचं आहे, काय जायचं आहे, एकदा मी आंघोळ करून घेते, तयारी करते आणि मग मी तुम्हाला सांगते. चल चला, मला पटापट जर आवरायचं आहे, म्हणजे नऊपर्यंत निघण्याचा प्रयत्न आहे, कारण आपल्याला घराबाहेर जायचं असलं की हे आवरायचं, ते आवरायचं, हे नीट ठेवायचं, ते नीट ठेवायचं, हे करण्यामध्ये वेळ कसा चालला जातो कळतच नाही. तर पटापट मी आता आवरून घेते एकदा, मग सांगते तुम्हाला. आता साडेनऊ वाजले आणि एक दहा मिनिटामध्ये आम्ही निघणार आहोत, मी आणि प्रतीक. तर आम्ही सिन्नरला जात आहोत, बाय रोडच जातोय, कार घेऊनच जात आहोत, कारण की कार जी आहे ती अंतापूरला पाठवायची आहे माझ्या इनलॉजला. कारण की मी तुम्हाला बोलली होती बघा, त्यांची गाडी आणली होती, पंधरा वर्ष होऊन गेले त्या गाडीला, तर रजिस्ट्रेशनसाठी आणली होती, परंतु तिचं काही काम अजून झालं नाही, तर मग रिट्स पाठवतोय, तर मग गाडी घेऊनच जातोय आम्ही. आणि जाण्यामागचं कारण असं की उद्या तीन तारीख आहे, तर माझा भाऊ जाऊन तीन महिने, तो जो महिना करायचा असतो तो उद्या तीन महिने होणार आहे. बोल बोल करता कसे तीन महिने निघून गेले कळलंसुद्धा नाही. तीन महिने झाले त्याला जाऊन, तर त्याच्यासाठी आम्ही जात आहोत. तर प्रतीक बॅग पॅक करतोय, एक दहा मिनिटामध्ये आम्ही निघणार आहोत. माझा उपवासच आहे, मी तर पाणी पिलं नाही, कारण प्रवास करायचा असला की आपल्याला टेन्शन येतं वॉशरूमचं वगैरे, तर मी आज पाणी ग्लास भरून घेतला पण पिला नाही. आणि प्रतीकलाही अजून तरी त्याने काही खाल्लं नाही, कारण आम्ही दोघं असे लेटच खातो. किचन वगैरे सगळं माझं आवरलं गेलं एकदम नीट अँड क्लीन. दहा मिनिटामध्ये निघणार आहोत. वॉशिंग मशीन लावलं आहे मी, ते कपडे वाळत टाकले की निघू आम्ही.
नमस्कार, गुड मॉर्निंग. सुरुवातीचा पहिला दिवस ना आठवड्याचा, सर्वांना पूर्ण आठवडा खूप खूप शुभेच्छा आठवड्याच्या. आता सोनाली आणि प्रतीक निघाले आहेत सिन्नरकडे जायला. सोनाली आता चाल चालली सिन्नरला, म्हणजे आता मिलिंदला जाऊन तिसरा महिना होईल उद्या, आणि मग त्यासाठी त्या तीस महिन्याचा जो कार्यक्रम असतो त्यासाठी ती चाललेली आहे. मिलिंदची खरंच खूप मला पण खूप आठवण येते. खूप वेळा मला पण असं भरून येतं की बुवा खूप काल असंच मी हिला असं म्हटलो, मला माझ्यासाठी एक वस्तू आणायची सिन्नरहून, तर जर मी तो असता तर हिला पण बोलवलं नसतो, फक्त त्याला सांगितलं असतं की ही वस्तू हिच्याबरोबर पाठव, ती आली असती माझ्यापर्यंत. असा होता मिलिंद, आणि त्याच्या त्या आठवणी मला कायम आयुष्यभर राहतील. दाजी असं, दाजी तसं, दाजी दाजी खूप करायचा. देव त्याच्या आत्म्याला शांती दे.
Guys, the time is here. मी आता परत चाललो आहे माझ्या माझ्या मुंबईला, बट मी फ्लाईटनी जायचा प्लॅन केलेला. पप्पांनी त्यांच्या पेरेंट्स म्हणजे माझ्या आजी बाबांसाठी एक डिसिजन घेतला की इथे ज्या कार आहे त्यातली एक कार जी रिट्स आहे ती अंतापूरला द्यायची आहे. म्हणून मी आता फ्लाईटनी नाही जाते. Me and mom are driving back, I mean driving to Sinnar. मग मी उद्या नाशिक जाईल.
तिथून मी मुंबईला जाईल.
आणि ही मी मोठी बॅग घेतली आहे, परंतु दोनच दिवसाचे कपडे घेऊन चालली मी तिच्यामध्ये. आणि हा दोनच दिवस आला पण दोन बॅग घेऊन आला.
एक मिनिट, मी एक बॅग घेऊन आलो. ही इथे पप्पांनी आणली होती ऑलरेडी आणि मी कपडे थोडे जास्त घेऊन चाललोय रिटर्न, म्हणून मी बॅग वाढून घेतली.
हम्म तर आमच्याकडे ह्या तीन बॅग्स आहे ज्या की गाडीच्या डिक्कीत आरामशीर बसतील ना.
दोन बसतील, तीन.
कुले काय रे,
गाडी बसत नाही.
ती ठेवून मला नाही वाटत मोठी बसेल, छोटी बसेल तिकडे. मोठी बॅग सीटवर ठेव ना, ते काय सीट रिकामच आहे आपलं. बसते का बघ, नाही तर ती सीटवर ठेव. डिक्की बंद.
Bye bye, but you will be back.
पप्पा डॉक्युमेंट काढायला आले होते, ते काढलं का रे त्यांनी सगळं? तू पण एकदा चेक करशील
गाडीत डॉक्युमेंट जे पाहिजे ते आहे का ते जाऊ
हा? ते पण चेक कर गाडीच.
ठेव तुझ्या बॅगेत.
साडे अकरा वाजले आता आणि पोलिसांनी आम्हाला थांबलंय थांबवलंय ॲज युजल. डॉक्युमेंट वगैरे सगळे बघतील ते. आणि आम्ही घरी काहीच खाल्लं नाही. इव्हन मी जे वेट लॉस ड्रिंक पित असते ते मी घेतलं नाही आणि प्रतीकलाही दिलं नाही. त्याला द्यायला पाहिजे होतं, माझा उपवास होता म्हणून मी घेतलं नाही, पण मी त्यालाही दिलं नाही. तर मग मी आता पेरू घेतले, म्हटलं याला भूक लागली असेल. तो म्हणतो मम्मा मला तू ते ड्रिंक द्यायचं ना. म्हटलं हो रे, मला आठवण नाही राहिली, तू पण नाही मागितलं. तर मग मी आता पेरू घेतले, एक पेरू त्याने खाल्ला, एक मी खाल्ला. आणि बघू, त्याला म्हटलं तुला भूक लागली असेल तर तू नाश्ता वगैरे करून घे. आता बघू हे पोलीस काय म्हणतात. आमच्याकडे तर डॉक्युमेंट वगैरे सगळे क्लिअर आहे. त्यांचं काम करता, पण ते त्यांचं काम करता करता काय करता हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे.
किती प्रामाणिकपणे करता वगैरे, नाही का. चहाची टेस्ट म्हणजे एकदम अप्रतिम, खूप छान, खूप छान लागला चहा. परंतु त्या एवढ्याशा ग्लासमध्ये किती चहाची क्वांटिटी, तर दोन पिल्यानंतर मी प्रतीकला सांगितलं की अजून एक चहा घे मला, आणि तो त्याच्यासाठी वडापाव पण घेऊन आलाय गरमागरम. असं प्रवासातच खातो वडापाव वगैरे, असं बाकी घरी असताना वगैरे नाही खात वडापाव. कशी वडापावची टेस्ट, छान आहे का?
खूप दिवसानंतर मी वडापाव खाल्ला आज.
हा, मी तेच म्हटलं, ट्रॅव्हलमध्येच खातो वडापाव, घरी असताना वगैरे नाही खात.
लास्ट वडापाव चार पाच महिन्यापूर्वी खाल्ला असेल.
हां.
निलेश आला होता ना, त्याला मुंबई आल्यावर वडापाव वडापाव खायचा असतो, त्याला घेऊन गेलो खायला, पण मी नाही खाल्ला.
हम्म. हम्म. म्हणजे त्याने तुझ्या समोर खाल्ला आणि तू नाही खाल्ला चक्क. पुन्हा अडवलेलं आहे. जेव्हा असं लॉंग रूटचा प्रवास असतो ना, तेव्हा खूप ठिकाणी पोलीस असतात. आता त्यांचं काम असतं ते सगळं चेकिंग करणं. तर प्रतीकने लायसन कॅरी केलं आहे आणि मागे बॅगमध्ये ठेवून दिलं डिक्कीमध्ये.
पुढे राहू दे आम्ही पुढेच घेऊन राहतो.
तर त्याला म्हटलं ड्रायव्हिंग लायसन बरोबर राहू दे ना. तो म्हणे कधी कोणी विचारत नाही. म्हटलं पण ड्रायव्हिंग करताना आपण आपलं लायसन जवळ ठेवलं पाहिजे. तर मग आता त्याने काढलं बॅगेतून, दाखवतोय तो त्यांना. आम्ही महाराष्ट्रामध्ये एंट्री केली आहे. घ्या घ्या सर, पुढे घ्या लायसन तुमचं, लायसन पुढे घ्या आता.
काय हो, बॅग तर लावते.
हां, बॅग लावा. लांबचा प्रवास असला की हे तीन चार ठिकाणी तर समजूनच चला की पोलीस आपल्याला थांबवणार, सगळे डॉक्युमेंट बघणार, नाही का?
मला कधीच नाही थांबवत पोलीस.
नाही का? पण मग थांबवलं ना बिचाऱ्या आईचा आत्ता परत फोन आला, एक वाजला म्हणे, तुम्ही कुठे जेवायला थांबले का?
कुठे कुठे फिरतो.
मग आईला तेच सांगितलं, जेवायला नाही म्हटलं, दोन तीन कप गुळाचा चहा पिला प्रतीकने, गरम गरम वडापाव खाल्ला. काही नाही म्हटलं, बघू याला भूक लागली तर थांबेल तो पुढे कुठे.